इकडे एवढे मोठे पर्वत, एवढे मोठे मोठे पर्वत आहे. इकडे 11-12 वाजल्याशिवाय उन्हाची तिरप पण, म्हणजे ऊन पण लागत नाही आणि इकडे ऊन पण येत नाही 12-1 वाजल्याशिवाय.
केळं विचारलं
काय डझन आहे गणेश भाऊ? केळं काय डझन आहे?
20 रुपयाला, 25 रुपयाला दोन केळं.
25 रुपयाला दोन केळं आहे.
हात लावू नका.
25 रुपये नाही मॉर्निंग सगळं सामान आवरलं, मग तुम्हाला भेटतोय, कारण की थोडं लवकर निघायचं होतं आज.
20 रुपये, 20 रुपये आहेत बघा.
आज थंडी थोडी कमी आहे, तर बाहेरचं इकडं वातावरण पाहून घ्या तुम्ही. हे बघा, सगळं सगळं आवरलं, फक्त योगा मॅट राहिलं. योगा मॅट बी एका मिनिटात काढतो. हे बघा, मस्त इथून एक नदी चालली. आमच्या दोघांच्या सायकली. गणेश भाऊ,
ऑर्डर ऑर्डर ऑर्डर.
हे बघा, असं काही जागा आणि इथं आम्ही लावलं होतं टेंट. बघा, खूप मस्त वाटलं. ठीक आहे, चला फटाफट 5 मिनिटं टेंट आवरतो आणि निघतो इथून, कारण की समोर जायचं आहे. समोर अजून आम्हाला 88 किलोमीटर जायचं आहे आणि 88 किलोमीटर लागतील 2 दिवस, मतलब 40 40 88 नाही
हा, कारण की आपण जातो एकदम एन्जॉय करत.
करायची आहे का?
ठीक आहे बघ.
मी कॅमेरा चालू केला, तुम्ही करता, तुम्ही केला मी करतो. काय आहे?
हे काय आहे, मला काय माहित नाही. काय काय आहे, कशामुळे मला काय माहित नाही.
अरे काय माणूस आहे हे बघा.
फक्त तर लक्ष टेंट लावलं, आता निघालो आणखी.
हा बस, आम्ही ना आता टेंट लावलो. आम्ही अजून अडून निघालो. हे बा, अडून वर सायकल घालून आलो आता. हे बा, थांब, अडून वर सायकल टाकली आता. हे बा, तरी आम्ही टेंट लावलं होतं, तडून आता निघलो, रस्त्यावर आलो. हा रस्ता पाहू शकता आणि हा सरळ मुक्तीनाथला जातो.
तुम्ही चालूच का केला काय माहित, कसा कसा काय मला चालू.
ठीक आहे भावांनो, ही बघा वॉटरफॉल. आणि आहे ना इकडे एवढे मोठे पर्वत, एवढे मोठे मोठे पर्वत आहे. इकडे 11-12 वाजल्याशिवाय उन्हाची तिरप पण, म्हणजे ऊन पण लागत नाही आणि इकडे ऊन पण येत नाही 12-1 वाजल्याशिवाय. पण आता हे बघू शकता, 7-8चा टाईम झाला, सूर्य दिसून पण नाही राहिला कुठं आहे कुठं नाही. अशा काही विषय, फक्त उजळलं आहे, बाकी काहीच नाही. आणि एवढी थंडी वाजू राहिली सध्या, काहीतरी -16 आहे इथं डिग्री, तर म्हणजे हे थंडी. तर भावांनो, हे बघा, असा काहीतरी रस्ता आणि आपण रस्त्या साईडला थांबलो आणि अडीच चहा घेतला. आणि इथं आम्ही केळं विचारलं, काय डझन आहे गणेश भाऊ? केळं काय डझन आहे?
20 रुपयाला, 25 रुपयाला दोन केळं.
25 रुपयाला दोन केळं आहे.
हात लावू नका.
25 रुपये नाही
20 रुपये, 20 रुपये आहेत बघा.
20 रुपयाला दोन केळं आणि चहा घेतला 40 रुपयाला चहा. पण चहाची प्राईस ऐकून चहा एक नंबर आहे. बघा, चहा खूप जास्त आहे, 40 रुपये काही विषय नाही. बघू शकता, चहा बहुत अच्छा आहे, बहुत अच्छा. तर चला आता चहा पिऊ गरमागरम. हे एक नंबर चहा, खरंच खूप टेस्टी आहे.
कसा कसा कसा
मागून सीट दाखव, मागच्या पुढे.
तर भावांनो, हे बघा कसं डोंगर कोसळून पडलंय रोडच्या साईडला. रोडच पडलाय मग म्हणून रोड बाजूला काढलाय यांनी. एवढे मोठे मोठे गोटे, दगड. इकडे लँडस्लायडिंग म्हणजे पर्वत घसरण्याचे प्रमाण खूप जास्त आहे. आणि रस्ता बघा की डेंजर आहे. ओ भाई साहब, काय समोरचा नजारा आहे, एक नंबर. हे तर मी बघितलंच नव्हतं, हे तर मी पाहिलंच नव्हतं. हो हो हो, अप्रतिम. भावांनो, अर्धा तास झाले बॅगेतून काहीतरी आवाज येऊ राहिला. बिस्कुटचा.
नंतर न कळलं की बिस्किट आवाज दिला.
बिस्किटाने आवाज दिला, बरोबर आहे. बिस्किट म्हणते मला थोडंसं खान मग पुढे जा. ठीक आहे, थोडंसं बिस्किट खाऊन मग परत पुढे जाऊ, जशी बिस्किटाची इच्छा. चला थोडा आराम बसतो इथं, थोडं हेल्मेट काढतो. हा थोडं काय रे पुरंच काढतो ना, आता काढू राहिलो तर. बिस्किट खातो समोर बाजूला पण आला पाहिजे.
मग त्याच टाइमला तुम्ही दमानं चाललं पाहिजे.
तर भावानो, हे बघा वॉटरफॉल, एक नंबर. रस्त्याने चाललो होतो, साईडला दिसला. तसे पण आज आंघोळ नव्हत्या केल्या, म्हणलं चला वॉटरफॉलचाच मजा घेतल्याच आहे. गणेश भाऊ काय म्हणताय, कसं वाटतंय तुम्हाला इथं येऊन? एकदम भारी. पोहता येतं का?
पाहुणे या बाबतीत एक नंबर माणूस.
पोहताच येत नाही. या स्विमिंग पूलचा फायदा काय? बघू, मला तर नाही पोहता येत, पण तरी ट्राय मारतो एक वेळ. की सुंदर नजारे, खरंच एक नंबर. आणि बाईक रायडिंगचा ग्रुप थांबला खाली, नाही ते आरएसचं काहीतरी काम निघलं म्हणून थांबलेत ते, इकडे नाही येत ते. चला जाऊया आपण आता पाण्यामध्ये. तर भावांनो, हे बघा आता आपण सध्या चाललो अंग धुवायला. आणि विषय असा आहे, इथलं पाणी आहे ना खूप थंड आहे, गणेश भाऊ बोलले. आणि हे असं काहीतरी वातावरण आणि आपण असे काहीतरी तयार झालो. आणि मेन विषय काय झाला माहिती आहे का, मला नाही वाटत की चप्पल अंदर न्यावा म्हणून. हो अरे पाय जमायला लागले. हा तर भावानं मला असं वाटत नाही चप्पल अंदर न्यावं म्हणून, कारण की एवढं पाणी थंड आहे ना, हे खूप थंड पाणी आहे, खूप जास्त थंड पाणी आहे, बघू शकता. आणि हवेचा फोर्स पण खूप जास्त आहे. तर पहिले चप्पल बाहेर ठेवतो आणि पाहतो पायाला किती लागतंय खडे, किती नाही, नाही लागत नाही. बाप रे बाप.
एवढं थंड पाणी आहे ना हे, खूपच जास्त. भावांनो, काय करा समजून नाही राहिलं. पण आता पाण्यात आल्यावर आंघोळ नाही केली असे होऊच नाही शकत. पाणी पाहून घ्या, लय जबरदस्त वाटत आहे. पण सध्या एक राऊंड मारतोस, जाय जो असं काहीतरी मोसम, असं काहीतरी वातावरण पाहू शकता. आणि हे पाणी आहे ना एवढं थंड आहे की डायरेक्ट मग पाय असे कडक पडायला लागली, तर एवढी थंडी वाजायला लागली संध्या कंडिशनला, खूप जास्त थंड पाणी आहे पाहू शकता. तर चला एक मिनिट, एक बुचका इथं मारणं बनते जेवढ्या दूर आलो तर. तर भावांनो हे बघा रस्ता असा लागला डेंजर. आता इकडे गरम वातावरण चालू राहिलं की माझ्या कान गरम जाऊ राहिले हे समजून नाही. तर मित्रांनो हे बघा अशा काहीतरी रस्त्यावरती आपण थांबलो आणि इथे एक हॉटेल आहे, या हॉटेलवर जेवण करायचं थांबलो. आणि आपले सगळे मोबाईल गिबाईल सगळे चार्जिंग लावून दिले पाहू शकता. गणेश भाऊचं पॉवर बँक, तिकडे गणेश भाऊचं पॉवर बँक, साठी गणेश भाऊचा लाईट, तरी आपला इयरबड लावले आणि हे पॉवर बँक घेतलं मी नवीन, तर हे मला माझ्या भावानं घेऊन दिलं. आणि इकडली नेपाळी करन्सी किती गणेश भाऊ? 3500, 3200, सॉरी हां 3200मध्ये घेतलं आहे. ठीक आहे, हे बघा चार्जिंग लावायला आहे. आणि अशी काहीतरी आमची चार्जिंग लावायची पद्धत का असंच म्हणायला लागेल, कारण की इकडे येऊन असंच करावं लागते. आणि इकडे नेटवर्क नसते मित्रांनो, इकडे येऊन तुम्ही खरंच वायफाय, प्रत्येक हॉटेलमध्ये वायफाय असते, वायफाय घ्या आणि आपले कामं करत राहा, जसे की आमचे गणेश भाऊ करतात बघा, सगळेच कामं करू राहिले, फटाफट आटपून घेतात कामं, बाकीचं पाहू म्हणतात नंतर काय. तर आम्ही जेवण करू आलो आज. आता 2 ते 3 दिवस झाले जेवण नव्हतं केलं, चाऊमिन पास्ता चाऊमिन पास्ता हेच खात होतो. मग आता म्हणलं जेवण करून घ्या की अंगात ताकद पाहिजे, कारण की समोर थोडं जास्तच ऑफरोडिंग आणि हिल एरिया आहे त्याच्यामुळे. ठीक आहे, तर मित्रांनो लगेच जेवण करताना भेटू. अनलिमिटेड जेवण आहे 250 रुपयामध्ये. तर भावांनो हे बघा 250 रुपयामध्ये थाळी, याच्यामध्ये राईस येतो आणि डाळ, आलूची भाजी आणि हे एकूण कशी भाई किसकी सब्जी है, किस चीज़ की?
अरे भाई खाना यार, भूख लगी है तो सब्जी क्या बोल रहा है. तर मग एवढं आलं या आणि आता खातो बाबा, भुका लागल्या त्या लय भयंकर मला.
चायनीज छाज, तिचे चायनीज छाज. ठीक आहे, आता लई भुका लागल्या, आता नाही होऊ शकत कंट्रोल. पहिले कॅमेरा खाली ठेवतो, पहिले जेवतो मी आता.
ओम हर हर महादेव नमः शिवाय.
आणि मागं जेवण केलं, तिथून काहीतरी 2 किलोमीटर पुढे आलो, येतं खतरनाक चढ लागला. याच्यावर काही करून सायकल चढत नाही, याच्यावर इथूनच मी पैदल घेऊन जातो सायकल, कारण की आता जेवण केलंय सगळं गुदगुद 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 होण्यापेक्षा बरं आहे आरामात जायची लोटत लोट.
बाबा काय कर रे,
हा
रिअल आहे मोठं.
हा रिअल मोठा कॅमेरात कमी दिसणार.
चल काम चल.
गण बॅग र पैदल तर. चला मित्रांनो लोटत लोटत जातो सायकल, किंवा ते बस बी थांबली तरी डायरेक्ट. मुक्तीनाथच्या साईडने हॉटेल बघा किती मोठं आहे. आणि म्हणतात इकडे की जास्त हे नाही आहे भावांनो, सगळंच आहे, फक्त सगळा खेळ समजून घ्या तुम्ही आता.
मित्रांनो, सायकल लोटून लोटून फार जाम झालं काम. असं वाटतंय आता लवकरात लवकर भावांनो, एक गाडी पास होते, दुसरी गाडी पास पण होत नाही. मग चेहरा पाहून समजलं असेल तुम्हाला, आज सायकल चालवायपेक्षा जास्त ढकलली मी ना रस्ता असा. आज ब्लॉगिंग बी खूप कमी केली, कारण की पाय एवढे दुखू राहिले ना, आज लय निवांत झोपतो वाटते मी, लय डेंजर. आणि हे बघू शकता, असं एक बंद पडलेलं घर आहे. या घराच्या समोर थोडी जागा आहे, तिथं आम्ही टेंट लावतो आणि तिथं राहतो. परमिशन तर काही काढली नाही अजून, कारण की सुनसान जागाच आहे, एवढी काही हे नाही. बाजूला तिकून घर आहे, तिकून घर आहे. जर कोण काही म्हणलं टायमावर पाहून घेऊ, पण सध्या तर टेंट लावतो, कारण की आता लई थकलो. आणि संध्याकाळचे 5 वाजले आता सायंकाळचे. इकडे खूप लवकर अंधार होतो, इकडे 6 वाजेला डायरेक्ट अंधार होऊन जातो, दिसणं बंद होते, एवढा अंधार होतो. आपल्याकडे 7, 7:30, 8 वाजेपर्यंत होते, पण इकडे लय लवकर अंधार होते. मित्रांनो, लय आज असं बोरिंग बोरिंग वाटू राहिलं आणि घरची आठवण बी लय येऊ राहिली, त्याच्यामुळे थोडं हे झालं. जाऊ द्या, काही विषय नाही. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटू उद्या या ब्लॉगमध्ये मित्रांनो. लगेच फटाफट टेंट लावतो आणि आज खरंच लय लय विकनेस वाटू राहिली अंगामध्ये.